नमस्कार माझ्या सर्व बहिणींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तुम्हाला माहीतच आहे, ही योजना आपल्यासाठी आपल्या हक्काची आहे. या योजनेचा उद्देश एकच आहे की आपल्यासारख्या पात्र महिलांना आर्थिकदृष्ट्या थोडं बळ मिळावं. तर या योजनेतून दर महिन्याला पंधराशे रुपयांची मदत मिळते, बरोबर? आता ही मदत अशीच न थांबता अखंडपणे सुरू राहावी यासाठीच आपण आज बोलणार आहोत.
पण ही मदत नियमितपणे मिळवत राहण्यासाठी ना एक खूप महत्त्वाची अट आहे आणि ती म्हणजे आपलं ई केवायसी पूर्ण करणं. हे विसरून चालणार नाही बरं का?
आता तुमच्या मनात येईल की हे ई केवायसी म्हणजे नेमकं काय? अहो, अगदी सोपं आहे. आपल्या आधार कार्डच्या मदतीने आपली ओळख पटवून देण्याची ही एक प्रक्रिया आहे. यामुळे काय होतं की योजनेचा लाभ बरोबर योग्य व्यक्तीपर्यंतच पोचतोय याची सरकारला खात्री पटते.
पण एक अडचण येऊ शकते. समजा ई केवायसी करायला गेलात आणि मोबाईलवर आधारचा ओ टी पीच नाही आला, मग काय करायचं? साहजिकच आहे, थोडी काळजी वाटू शकते, पण अजिबात घाबरू नका. आता बघा, ओ टी पी न येण्यामागे काही कारणं असू शकतात. उदाहरणार्थ, जर आधार कार्डला पती किंवा वडिलांचा मोबाईल नंबर जोडलेला असेल आणि दुर्दैवाने त्यांचं निधन झालं असेल किंवा मग घटस्फोटासारखी काही कायदेशीर प्रक्रिया सुरू असेल, तर अशा परिस्थितीत ओ टी पी येण्यात अडचण येऊ शकते. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण या समस्येवर एक अगदी सरळ सोपा उपाय आहे. चला, तो काय आहे तेच आता बघूया.
तुम्हाला फक्त तीन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुमची स्वतःची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. दुसरी, काही महत्त्वाची कागदपत्र गोळा करून ठेवा. आणि तिसरी, ही सगळी कागदपत्र तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे म्हणजे आपल्या अंगणवाडी ताईंकडे नेऊन द्या.
आता प्रश्न येतो की कागदपत्र कोणती लागतील? तर ऐका, तुमच्या परिस्थितीनुसार पती किंवा वडिलांच्या मृत्यूचा दाखला, घटस्फोटाचं प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा काही आदेश असेल तर तो, यापैकी जे काही तुम्हाला लागू असेल त्याची एक साक्षांकित प्रत म्हणजे अटेस्टेड कॉपी आपल्या अंगणवाडी ताईंकडे द्यायची आहे.
आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ही कागदपत्र जमा करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे अजून बराच वेळ आहे, पण तरीही आपलं काम वेळेच्या आधीच पूर्ण केलेलं कधीही चांगलं, नाही का?
एकदा का तुम्ही ही कागदपत्र जमा केलीत की तुमचं काम झालं. तुमच्या अंगणवाडी सेविका ती पुढे वरिष्ठ कार्यालयात पाठवतील आणि मग निश्चिंत राहा, तुमच्या लाभात कोणताही अडथळा येणार नाही आणि तो तुम्हाला नियमितपणे मिळत राहील.
आणखी एक गोष्ट, जर कोणाला काही विशिष्ट कारणांमुळे ई केवायसी करणं शक्यच नसेल, तर त्यातून सूट मिळवण्यासाठी एक खास शिफारस अर्जसुद्धा उपलब्ध आहे. हा फॉर्मसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगणवाडी ताईंकडेच मिळेल.
तर मग ह्या सगळ्या माहितीचा सार काय?
एकच, आपण सगळ्यांनी जागरूक राहायला हवं. आपल्या हक्काच्या ज्या योजना आहेत त्यांची व्यवस्थित माहिती ठेवणं आणि त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी वेळेत पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. तेव्हा जागरूक रहा आणि आपला हक्क सोडू नका.
आणि जाता जाता एकच विनंती आहे, ही इतकी महत्त्वाची माहिती फक्त तुमच्यापुरती ठेवू नका. तुमच्या शेजारच्या, गावातल्या, ओळखीतल्या प्रत्येक बहिणीपर्यंत ती पोचवा. कोणीही या लाभापासून वंचित राहता कामा नये. धन्यवाद.